नमस्कार, माझे नाव आराध्या रामगोंडा नाईक. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शेगाव. हे शिवाजी महाराजांचं पुस्तक मी पूर्ण वाचलं आहे. ह्या पुस्तका ह्या पुस्तकावर शिवाजी महाराजांचं चित्र दि सुंदर चित्र दिलं आहे. सुंदर चित्र दिले आहे. मल मलपृष्ठ इथे थोडक्यात वाक वाक्य दिले आहे. या पुस्तकात शिवाजी महाराजांचं लहानपासून ते संपूर्ण जीवन चरित्र सांगितले आहे. यातून शिवाजी महाराजांचं संपूर्ण संपूर्ण इतिहास मला समजला आहे. धन्यवाद.